नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe आपलं स्वागत आहे. तर आजची आपली recipe आहे छान अशी कुरकुरीत शेव. तर आज आपल्याला शेव बनवायची आहे, तीही आपल्याला वेगळ्या पद्धतीची बनवायची, तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर आज आपल्याला छान अशी लसणाची शेव बनवायची आहे. चला तर मग आपण बनवूया. तर आपल्याला आता इथं पीठ चाळणीने गाळून घ्यायचे. आपल्याला पीठ व्यवस्थित गाळून घ्यायचे, कारण हे जे गठुळे आहे ना, या गठुळीमुळे आपल्याला पीठ गाळून घ्यायचे. तर हे मी मार्केटमधून आणले पीठ, तुम्ही घरी चणा डाळीचं पण पीठ घेऊ शकता. तर हे बघा, अगदी व्यवस्थित पीठ चाळून घेतलंय. आता लागणारं साहित्य बघूया. तर एक चमचा ओवा घेतलाय, एक चमचा जिरे आणि लसूण घ्यायचे. जिरे आणि ओवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, जिरे आणि ओवा मी बारीक करून घेतलाय. आता आपल्याला लसूण घालायचं आहे, पुन्हा एकदा मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाणी घालून आपण याची पेस्ट तयार करून घेतली बारीक. आता आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. हळद जास्त नाही घालायची, अगदी थोडीशी हळद घालायची कलर येण्यासाठी. लाल तिखट घालायचे. लाल तिखट इथं मी दोन चमचे घातले. आणि आता ही पेस्ट घालायची आहे. आणि आता आपल्याला ह्याच भांड्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. ते चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला. पाणी घालायचं थोडंसं आणि तेल घालायचं आहे. तर दोन चमचे तेल घेतले मी इथं. आता हे पुन्हा एकदा आपल्याला फिरवून घ्यायचे मिक्सरमधून. हे बघा, असा कलर होतोय ज्यावेळेस आपण तेल, मीठ आणि पाणी एकत्र मिक्सरमधनं फिरवून घेतोय. तर याच्यामुळं काय होतं का, शेव अगदी छान अशी खुसखुशीत होते. अगदी आपण मार्केटमधून आणतो ना अशी शेव तयार होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हाताने. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतायचं नाही, नाहीतर काय होतं गोठुळ्या तयार होतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी आपल्याला घ्यायचं आहे.
तर आपल्याला जर शेव अगदी खुसखुशीत बनवायची असेल तर पीठ जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, तर मीडियम पीठ बनवायचं आहे आपल्याला. आता एक पाच मिनटं आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, असं एक डायरेक्शननी अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. थोडंसं एक चमचा पाणी घेते मी, जास्त नाही. हे बघा, अशा पद्धतीचं पीठ तयार झालं पाहिजे शेवेसाठी. याला आपण तार धरणे म्हणतो. हे बघा, अशा पद्धतीचं पीठ तयार झालं की लगेचच शेव काढून घ्यायची. तर शेव काढण्यासाठी हे बघा, अशी मी चाळणी घेतली बारीक होलांची. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड बारीक घेऊ शकता. इथं मी जास्त बारीक पण नाही आणि जाड पण नाही, तर मीडियम साईजची घेतली आहे. चेक करूया तेल तापलंय का. तेल व्यवस्थित तापलंय. आता लगेचच आपण शेव काढून घेऊया. तर आता चमच्याने आपल्याला व्यवस्थित सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचंय. तर साईडने आपल्याला एकसारखं असं फिरवत राहायचं आहे. आता दुसऱ्या साईडने आपण तळून घेऊ.
हे बघा, छान कलर आलाय शेवला. तर अगदी कुरकुरीत शेव तयार झाली आहे. तर आता अशी सर्व शेव आपण काढून घेऊया. तर काय करायचंय, पहिले साईडने अशी शेव सोडायची आहे, हे बघा, आणि त्यानंतर मध्यभागी सोडायची आहे. तर हे बघा, अगदी छान अशी आपली मार्केटसारखी कुरकुरीत शेव तयार झाली आहे. कलरही अगदी छान आला आहे आणि एकदम कुरकुरीत तयार झाली शेव. हे बघा, हे बघा, एकदम कुरकुरीत झाली शेव. तर आता आपल्याला काय करायचंय, अजून जास्त छान असा फ्लेवर येण्यासाठी मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. दहा ते बारा पाकळ्या घ्यायच्या आपल्याला लसणाच्या, आणि पोळपाटावर आपल्याला ते अशा थोड्याशा लाटण्याने अशा थोड्याशा मॅश करून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा थोड्या थोड्या मॅश करायचं आहे. आणि आपण जी शेव तळली ना तेलामध्ये, त्या तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हलक्या तळायच्या आपल्याला, जास्त प्रमाणात नाही तळायच्या. आता ह्या तळलेला लसूण आपल्याला शेवेवरती घालायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस डब्यामध्ये शेव ठेवू ना तर छान असा फ्लेवर येतो त्याच्यात, अजून जास्त चव वाढते शेवेची. तर हे बघा, अगदी छान अशी आपली शेव तयार झाली आहे. लसूण छान असा वास येतोय लसणाचा. काय लसणामुळे अजून जास्त छान फ्लेवर येईल, छान चविष्ट लागेल शेव आपल्याला. तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.